इचलकरंजी मनपामार्फत महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांना विनम्र अभिवादन. इचलकरंजी महापालिकेच्या वतीने आज शुक्रवार दिनांक 30 जानेवारी रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त शहरातील महात्मा गांधी चौक येथील महात्मा गांधी यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास तसेच महात्मा गांधी उद्यान येथील महात्मा गांधी यांच्या अर्धपुतळ्यास आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या हस्ते आणि उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, उपायुक्त राहुल मर्डेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्याच्या स्मरणार्थ आज आदर व्यक्त करण्यासाठी 2 मिनिटे मौन स्तब्धता पाळून हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी मुख्य लेखा व वित्त अधिकारी विकास खोळपे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, शिक्षणाधिकारी BM Kasar, माजी सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, सहाय्यक आयुक्त धनंजय पळसुले, अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंके, नगर सचिव राहुल पोटे, विद्युत अभियंता इसरार बेग, क्रीडा अधिकारी संजय शेटे, भांडार अधीक्षक सुजाता दाभोळे, शीतल पाटील, प्रदीप झमरी, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे संजय कांबळे, महादेव देसाई यांच्यासह महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.